ऐतिहासिक वारसा असलेल्या दापोलीतल्या हर्णे येथील सुवर्णदुर्ग किल्ल्याची नोंद युनेस्कोच्या जागतिक वारसा यादीमध्ये झाल्यामुळे शिवप्रेमी, दुर्गप्रेमी आणि स्थानिकांमधून आनंद व्यक्त केला जातोय. संपूर्ण दापोली तालुक्यात आनंदाचे वातावरण पसरले आहे. विशेषतः हर्णे गावात ग्रामस्थांनी ढोल ताशांच्या गजरात हर्णे ग्रामपंचायत ते सुवर्णदुर्ग किल्ला या मार्गावर मिरवणूक काढून गोवा किल्ला येथे जल्लोष साजरा केला. यावेळी छत्रपती शिवाजी महाराज की जयच्या घोषणांनी परिसर दणाणून गेला. यावेळी तहसीलदार अर्चना बोंबे घोलप, पोलीस निरीक्षक महेश तोरसकर यांच्यासह अधिकारी सहभागी झाले होते. मोठ्या संख्येने यावेळी नागरिक देखील उपस्थित होते. समुद्रात असलेल्या सुवर्णदुर्ग किल्ला आता जागतिक पर्यटनाच्या नकाशावर अधोरेखित होणार आहे. यामुळे दापोलीतील पर्यटनावर आणखीन मोठा सकारात्मक परिणाम भविष्यकाळात होण्याची शक्यता निर्माण झाली आहे.
मला महाराष्ट्र शासनाला विनंती करायची आहे, आज या ज्या आमच्या भुईकोट किल्ल्याची जी अवस्था झालेली आहे, आता हे काम झालंय, आता नवीनच केलेलं आहे, हे काल आताच पडलेलं आहे, पहिल्या पावसानेच पाऊस पडलेला आहे. कामाची क्वालिटी जरा सांभाळा असे मी संबंधित ठेकेदाराला, संबंधित यंत्रणेला सूचना करतो. आणि खास विशेष आभार आमच्या महाराष्ट्र पुरातत्व खात्याचे एलिकर साहेब यांनी अत्यंत मेहनतीने हा सर्व कार्यक्रम घडवून आणलेला आहे. आणि आजचा हा मिरवणुकीचा कार्यक्रम सर्व शाळा, सर्व
नक्कीच बऱ्याच वर्षाचं हे स्वप्न होतं, ते पूर्ण झालेलं आहे. कारण आमची बरीच वर्षाची मागणी होती की आमच्या किल्ल्यांना काहीतरी दर्जा प्राप्त व्हावा, कारण एवढे गड किल्ले बांधलेले आहेत, राजाने जिंकलेले आहेत, त्याचं काहीतरी चीज व्हावा आणि ते आता चीज झालेलं आहे. सुवर्णदुर्ग जागतिक दर्जा प्राप्त मिळाला आहे आणि त्याच्यामुळे आमचं स्वप्न पूर्ण झालं असं आम्ही मानतो. खूप आनंद झाला आहे आणि युनेस्को टीमचं पण आम्ही आभार मानतो, कारण आमच्या हरणाईचं सुवर्णदुर्ग जागतिक दर्जा प्राप्त झालेला आहे. त्याच्यामुळे इथे आपला जागतिक पर्यटक आणि इतर देशातले आणि आपल्या परकीय देशातले पण पर्यटक इथे येऊन आणि इथे असणाऱ्या स्थानिक किल्ल्यांना पण डागडुजी करून आणि अनेक सुविधा उपलब्ध करून शासनाने द्यावे, जेणेकरून इथल्या लोकांना रोजगार उपलब्ध होईल. आणि शिवाजी महाराजांचा किल्ला आणि पादस्पर्श झालेला किल्ला सुवर्णदुर्ग आणि इथला गोवागड म्हणजे तो भुईकोट किल्ला, इथे समोर दोन किल्ले आहेत. त्या किल्ल्यांना सुवर्णदुर्ग किल्ल्याला जागतिक दर्जा प्राप्त झालेला आहे. तर आम्हाला इथल्या स्थानिक लोकांना खूप आनंद झाला आहे, खूप म्हणजे खूपच आनंद झाला. त्याच्या बदल्यात आज लोकांनी रॅली पण काढली, तहसीलदार मॅडम आणि महसूल विभागाचे बरीचशी लोक पण आली होती.